अशीच कल्पना करायची की एखादा तरुण माझ्यासारखा कोल्हापुरातला इंग्लिश चित्रपटाची स्टोरी सांगू लागला तर कसा सांगेल? चौकात उभा राहून. मल्टिप्लेक्स बघितलंस रे, वरचं इंग्लिश, इंग्लिश मध्ये खालचं हिंदी बोलालीस, कसलं खोळ्याडस का जरा सुधारा की इंग्लिश बघून ये रे. कसलं घेतलंय माहितीये काय, स्टार्टला सुरुवात घेतली काय, असं तुगडूक तुगडूक करत की नाही हिरो होतंय घोड्यावरनं. कसलं इम्प्रेशन पडतंय माहिती आहे का हिरोचं, इकडे एक बंदूक इकडे चिकडे पण असते ती दिसायला, कुठलं शाहरुख खान घेऊन बसलीस तू, नुसतं बघून ये. मग की नाही असं तुगडूक तुगडूक सुरू होते, त्यातच टायटल सुरू होते. टायटल म्हणजे माहित नसणार, सुधरा इंग्लिश बघत झाली तू, टायटल म्हणजे पाट्या. मग थोड्या वेळानं तुगडूक तुगडूक बंद पडतंय पडतंय, परत पाट्या पण बंद पडतात आणि हे एका ठिकाणी येऊन थांबते. असं बघतंय उजव्या हाताला चौघ गुंड उभारलेले असतात. झालेला काय असते माहितीये काय, हे ज्या लाईनीला पकडून की नाही ह्या चौघांनी आणलेलं असते, हे आलेलं असते सोडवायला. आणि तिची लाईन नटी असते की नाही ती तिकडे उभारलेली असते, ती पण की नाही शायनिंग देते. अगं काय नटी घेतल्या माहिती आहे, कंडा कंडा पैसे पिटत्यात, ऐश्वर्या जग मारत्या, तू इंग्लिश बघत जा. मग असं बघते ती पण दोघांचं लपडच असते रे. मग की नाही ह्यातलं झिंजाळ असते ते असते आगाव, ते येते पुढं आणि इंग्लिश मधनं तंबी करते याला, म्हणते बघ आमच्या गल्लीत आलीस, मिटवून घ्यायचं असलं घे, नाहीतर अंग भरून मार खाशील, आम्ही चौघ जण आहे, हाडं पिशवीत भरून पाठवीन. मला वाटलं हिरो घाबरते, कुठलं काय रे, उडी मारते खाली, म्हणते बघ गल्ली बिल्ली नाटक सांगू नकोस, एकटा खावण्या गल्लीत शिरतोय आणि मी कोणाच्यात उठाय बसाय असतो तुला चांगलं माहिती आहे, नाही ते नाटक करू नकोस, गप त्याला ताब्यात दे. दोघांची शाब्दिक बाचाबाच वाढत जात्या वाढत जात्या वाढत जात्या वाढत जात्या आणि की नाही काहीतरी हे झिंजाळ म्हणतंय हिरोला, हे जर टाळकं इसका ते डायरेक्ट बंदुकीला हात, काहीतरी म्हणते रे, बहुतेक आईवर नशिबी दिलेले असणार. जे असं बंदुकी घेतय घोड्याच्या पाठीमागनं दगडाच्या पाठीमागं खाली झोपते, झोपून दोन्ही बंदुकीतनं गोळ्या धाड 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 धाड, चौघच्या चौघ खलास. उठतंय दोन्ही बंदुकीत फोकतय, बंदुकी फेकून देतय. हिंदीवाली गरीब असते तरी, इंग्लिशमध्ये एक बंदुकी काय दुसरी काय फरक पडत नाही, तू इंग्लिश बघत जा रे. मग असं जाते म्हणते तिला, म्हणते काय हातबीत लावलेला नाही ना, म्हणजे काय प्रॉब्लेम नाही ना, म्हणजे विचारलेलं बरोबर, डोसक्याला त्रास नको. तोपर्यंत झिंजाळ जिवंत असते, मागच्या बाजूला ते जखमी अवस्थेतच नेम धरते, ह्याच्या डोक्यावर हिरोच्या. मला वाटलं हिरो मरतय, बंदुकी संपल्या, कुठलं काय रे ती खुणवून दाखवत्या. आणि की नाही हे कोर्टातनं सस्पेन्स मध्ये तिसरी बंदूक काढते, बिन पक्ता पाठीमा मारते धाड, चौघच्या चौघ खलास. आता काय दोघच की इंग्लिश पिक्चर म्हणल्यावर. मग ते म्हणते चल तुला घरी सोडतो, एका घोड्यावर दोघे जण बसत्यात, तुगडूक तुगडूक करत जात्यात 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 आणि की नाही अंधार पडतोय, बहुतेक कुठं तर रस्ता चुकत्यात. हे काय म्हणते, चांगल्या घरची पोरगी आहेस, रात्रीचं गेलं तर तुझी आई रागवल, त्यापेक्षा उजेडचं तुला सकाळी सोडतो, आपण वस्ती करूया. दोघ जण थांबायचा निर्णय घेतात. मग तिकडे थंडी कसली माहिती आहे, स्वित्झर्लंड आपल्यासारखं नसते उन्हाळा पावसाळा हिवाळा, तिकडे तू इंग्लिश बघत जा रे, थंडी म्हणजे डायरेक्ट बर्फ. मग काय करायचं म्हणतात, हे काटक्या कुटक्या गोळा करतंय, हिरो काड्यापिटीनं पेटवतोय, दोघ जण शेकत बसतात, आग पेटत्या.
आग पेटते की दोघं पण पेटतात की आग. I I I I. काय विचारतेस, कुठलंही इंग्लिश बघतेस, 15-20 मिनिटं पैसे पिटतात. आणि असा कॅमेरा घेतलाय, काय सकाळचा सनसेट दाखवलाय माहित आहे.